Hello friends, welcome to my channel Pooja's creation. आज पाहूया पपई आणि पपईचे बियाणे कसे फायदेशीर आहे. पपई हे खूप फायदेशीर फळ आहे. पपईचे सेवन केल्यानं बऱ्याच आजारांमध्ये आराम मिळतो. पपईमध्ये ते सर्व गुणधर्म आढळतात जे पोटाच्या विकारांना दूर करतात. पपईच्या बरोबरच त्याची साले आणि बियाणे देखील खूप कामाचे आहे. पपईच्या बियांचाही वापर अनेक प्रकारे केला जातो. हे बियाणे एखाद्या फळाप्रमाणेच फायदेशीर आहे. हे कर्करोगासारख्या जीवघेण्या आजाराशी लढायला मदत करतात. पपईच्या बियाणांचे इतर फायदे देखील जाणून घेऊया. पाचक प्रणाली सुधारते. पपईमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आढळतात जे पाचनतंत्र सुधारण्यास मदत करतात. बऱ्याच वेळा बाहेरचे खाऊन पोटात बिघाड होते. बऱ्याच वेळा तर अन्नामधून विषबाधा देखील होते. अशा परिस्थितीत पपईच्या बियाणांचे सेवन करावे. दररोज पपईच्या बियाणे सकाळी पाण्यासह घ्यावे किंवा ह्याची भुकटी क बनवून देखील नियमितपणे घेऊ शकता. लिव्हरसाठी फायदेशीर. पपईचे बियाणे पोटाप्रमाणेच लिव्हरसाठी देखील फायदेशीर आहे. पपईचे बियाणे मिक्सरमध्ये वाटून त्यांचा रस काढून घ्या. ह्यामध्ये लिंबाचा रस मिसळा आणि नियमितपणे एक महिना दररोज ह्याचे सेवन करा. असं केल्याने लिव्हरशी निगडीत सर्व विकार हळूहळू नाहीसे होतील. कर्करोगाशी लढण्यास सहाय्य. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट्स आढळतात जे फुफ्फुसांचा कर्करोग, प्रोस्टेट कर्करोग, स्तनाचा कर्करोग ल ह्याच्याशी लढण्यास मदत होते. कर्करोगाशी लढण्यासाठी पपईचे बियाणे खाण्यासाठी वाळवून घ्या आणि वाटून घ्या. नंतर नियमितपणे ह्याचे सेवन करा. असं केल्याने कर्करोगाशी लढण्यास मदत मिळते. जरी आपण दररोज ह्याचे सेवन कराल तर कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. जळजळ आणि सूज मध्ये आराम देते. त्वचेवर कोणत्याही प्रकारची सूज किंवा जळजळ झाल्यास पपईच्या बियाणांचे सेवन दररोज करावे. पपईमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आढळतात. तसेच ह्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म देखील आढळतात. बियाणांमधून तेल किंवा रस काढून सुजलेल्या जागी किंवा जळजळ होत असल्यास जागी लावल्यानं आराम मिळतो. हे रस दिवसातून दोन ते तीन वेळा लावा. श लवकरच शरीरावर आलेली सूज आणि जळजळ नाहीशी होईल.
कच्ची पपई खाल्ल्यास आरोग्यास हे सात फायदे होतात. पहिला आहे, पिकलेल्या पपईप्रमाणेच कच्ची पपई देखील पोटाच्या आजारावर खूप फायदेशीर आहे. हे गॅस, पोटदुखी आणि पचन प्रणालीसाठी देखील उपयुक्त आहे. कच्ची पपई संधिवात आणि सांध्यातील वेदनेसाठी देखील फायदेशीर आहे. याला ग्रीन टीसह उकळवून बनवून प्यायल्याने संधिवात बरा होण्यास मदत मिळते. तसेच कच्ची पपई वजन कमी करण्यात देखील उपयुक्त ठरू शकते. ह्याचे नियमितपणे सेवन केल्याने फॅट जळण्यास मदत करते. यामुळे वजन लवकर कमी होते. तसेच मधुमेहाच्या आजारात क देखील प कच्ची पपई खूप प्र फायदेशीर आहे. हे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करते आणि मधुमेह देखील नियंत्रित राहतो. कच्ची पपई खाण्याचा एक फायदा आहे की हे लघवीचे संसर्ग रोखण्यासाठी आणि बरे करण्यासाठी फायदेशीर आहे. हे नियमित वापरल्याने आपल्याला कधीही हा त्रास होणार होत नाही. कावीळ असो किंवा लिव्हरशी निगडीत इतर त्रास असो, कच्ची पपईचे सेवन आपल्याला फायदे देतात. यामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए सह अँटीऑक्सिडंट, फायटोन्यूट्रिएंट्स आणि इतर पोषक घटक आढळतात, जे कर्करोगाला रोखतो तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.